राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचा एक वादग्रस्त प्रकार समोर आला आहे. आमदार नसतानाही त्यांनी आपल्या खासगी वाहनावर आमदार असा शासकीय लोगो लावल्याचे समोर आले असून यामुळे सोलापुरात राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे MH 04 HD 5565 या क्रमांकाच्या गाडीवर सोलापूर शहरातील विश्रामगृह परिसरात हा लोगो दिसून आला. नागरिकांनी याचे फोटो काढत सोशल मीडियावर ते व्हायरल केल्याने हा प्रकार सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. राज्य शासनाच्या नियमांनुसार महाराष्ट्रातील 288 आमदार आणि 78 विधान परिषदेचे सदस्य यांनाच त्यांच्या शासकीय कामकाजासाठी आमदार असा लोगो गाडीवर लावण्याचा अधिकार आहे. परंतु उमेश पाटील हे सध्या कोणत्याही विधानमंडळाचे सदस्य नसताना त्यांनी हा लोगो लावल्याने प्रशासकीय नियमांचा भंग झाल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकारामुळे अनेकांनी टीका करत म्हटलं आहे की जिल्हाध्यक्ष असूनही गाडीवर आमदाराचा लोगो लावून मी आमदारच आहे असा दिखावा करण्याचा प्रयत्न पाटील यांनी केला आहे. सद्यस्थितीत यावर अजून उमेश पाटील यांची प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र जिल्हा प्रशासन आणि वाहतूक विभागाने याची दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.